तर स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही हे पाहू शकता, आम्ही सावकाराचं रूप धारण केलेलं आहे आणि इकडे सावकारीन बाई हो का. <laughs> बोला सावकारीन बाई.
नमस्कार, तुम्ही मला ओळखत असाल.
अजिबात नाही. <laughs> आम्ही बघा आलोय काश्मीरला. अरे sorry sorry my mistake. Kashmir कुठे आहे?
काश्मीर काश्मीरला राहतात का फुलं येड्या?
महाबळेश्वर नाही, आम्ही आलो आम्ही आलो महाबळेश्वरला सोंग शूट करण्यासाठी. तर आमच्यासोबत पायल मॅडम आहेत. पायल मॅडम, थोडा सबस्क्रायबरला सांगा की फॉलो, लाईक बी.
काय दिसायला असं कर.
हां,
हा तर अं, ऐ.
आता हे पण टाकतो, कट करत नाही ते आता. हां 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 घे.
तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलच नवीन आहे तुम्ही काय, तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. कंटिन्यू ब्लॉग येतील, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हां, बास बास बास, तेवढं थकलो.
हा काढायचे पन्नास हजार बोलायचे शं- पन्नास हजार घेते मी.
चला आता आता बाकीचे पब्लिक दाखवतो तुम्हाला. एक मिनिट तुम्ही थांबा फक्त. पण लुक कसा वाटतोय सांगा कमेंटमध्ये नक्की. तर मित्रांनो, हा लुक तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आम पाठीमागं बघा आमची फलटण कशी आहे.
पलटण नाही पलटण.
पलटण फलटण सगळेच.
आद्या चल ना आपण मध्ये.
फलटणच आहे. हा, हे आमचे कोरिओग्राफर फलटणचे आहेत. बिगोनचे मच्छी खाणारे दोघा तिकडे आहेत. आणि ती नाना आमच्या इथले प्रॉपर. बाकीचे गँग आहे तिथलेच, ती बी टेन्शन घेऊ नका. <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला हे जेवढं पण शेत दिसते ना, हे झेंडूच्या बागा, ते नारळ पण दाखवा तिकडे आपले ते. हा, इकडे घ्या इकडे.
एवढे फुलं आलेत म्हणून आज आम्ही दोघं पूजा करायला आला इथं.
पण ह्यातलं आमचं काही नाही बरं का, हे आमचं सगळं नानाच आहे. नाना तिकडे थांबले, नानाला झूम करा. चला नाना, हाय करा. हा, आता इकडे आमच्याकडे घ्या. तर आता आम्ही काय करतो, एक झेंडूचं फुल तोडतो, वास बघतो कसा येतो मित्रांनो.
मला वाटलं पायल मॅडमला देऊन सत्कार करतो म्हणते काय की.
नाही पण बरं जाऊ द्या. हे झेंडूचं फुल देऊन पायल मॅडमचे आपले पाचशे के झाले इंस्टावरती, तर त्यांचा आपण सत्कार करूया. हार्दिक हार्दिक अभिनंदन मॅडम तुमचे पाचशे के झाल्याबद्दल. असंच तुम्ही पुढे जा, असंच तुमचा सपोर्ट आम्हाला बी असू द्या, आमचा तुम्हाला तर नाही पण तुमचा आम्हाला असू द्या. लवकर तुम्ही एक दोन मिलियन खावा, आम्हाला त्यातले दोन चार. तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, इथं आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये सॉंग शूटसाठी, पण आम्हाला लागलेले भूक भूक लागली तर इथं आम्हाला खाण्यासाठी अवेलेबल काय नाही. तर आम्ही हे बघा, हे खाऊन दिवस काढतोय. वाटतंय तेवढं सोपं न माय शूटिंग दोन तीन दिवस घालवावे लागते, तेव्हा तुम्हाला तीन मिनिट बघायला मिळते आणि तुम्ही त्याच्यात बी आम्हाला जज करणार. वा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सॉंगचं शूटिंग कसं झालं किंवा सॉंगचं शूटिंग कुठं आहे आणि सॉंगचं शूटिंग कशा प्रकारे होते ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तर लास्टपर्यंत ब्लॉग नक्की बघा. तर आता ह्या बुलेटच्या आपण एक चक्कर आणूया, चला. तर मित्रांनो, आपल्याला तर गाडी एवढी परफेक्ट येत नाही, तरी आपण ट्राय करतो. ओके, कर चालू.
अरे बाप रे, एक नंबर गाडी आहे. पैसा थोडं आपलं बजेट कमी आहे मित्रांनो, तरी पण घेऊन टाकू असली एखादी, काय विषय नाही. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपल्यासोबत कोण आहे. पाखरा आजाद केलं तुला ह्या सॉंगचे ऍक्टर सुलतान दादा. तर हे आपल्या शूटिंगसाठी हे पण इथं माळशिरस मध्ये आलेले आहेत.
तर भावांनो, आपली एंट्री कशी आहे बघा बुलेटवरची. आपल्याला बुलेट ह्या पोरींच्या पायाबंद न्यायची होती, पण त्या पोरींच्या पायाला लागलं म्हणून आपण त्यांच्या असं साईडनं घेतलेले आहे. साईडनं बुलेट घेऊन आता मला दादाने इथं थांबायला सांगितलंय. चला तोपर्यंत थोडा आपला नॉर्मल एखादा डान्स मारून घेऊ म्हणलं. गाणं एकदम असं रापचिक वाजत होतं आणि तुम्हाला सांग ऐकायला तर असली मज्जा येणार आहे ना भाऊ, आपण नाही सांगू शकत तुम्हाला. नुसता नाचो विषय. पलीकडे आपल्या सॉंगचं शूट चालू आहे, तोपर्यंत मी व्हिडिओग्राफरला म्हणलं भाऊ आपला एक स्लोमो घेरे म्हणलं चालत येतो थोडं डॅशिंगमध्ये आलो अर्जुन सारखं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे आमचे पब्लिक बघा, थोडं एक चार सेकंद काय यांनी शूट केला नाही किंवा प्रॅक्टिस केली नाही तर लगे यांनी बिर्याणी, अरे बिर्याणी नाही, सॉरी सॉरी, यांनी काय खायलेत? अरे बाबा यांनी वडापाव खायला बसले. दादा काय तुमची अपेक्षा?
मिरची लागली.
तर मित्रांनो आम्ही आता वडापाव खातो, तुम्ही तर कधी खाल्ला नसेल, बरं तुम्ही काय खाता?
आमच्या वडापावमध्ये बटाटा आहे माहित आहे का?
दादा तुमच्या वडापाव मध्ये काय?
वांग वांग.
पैशाच्या पुढे लोक पोटा पाण्याचं बघा ना.
दादा तो
नाही वाईट पीड आली हो, तिकडे फोकस करा दादा.
<laughs> दादा तुम्ही काय खायलो?
हे आम्ही काय आहे हे बटाट्याचा वडा आणि पाव पिझ्झा.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्या सॉन्गमध्ये कशाची एंट्री झालेली आहे. तर ब्लॅक घोडा, ब्लॅक घोडा मीन्स फॉर्च्युनर. विषय हार्ड आहे भाऊ. फॉर्च्युनर आपल्याला सॉन्गमध्ये यूज करायला भेटणार आहे, काय विषय नाही. फॉर्च्युनर अशी पिसतो अशी ताणतो की आता तुम्ही फक्त बघा.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या सॉंग मध्ये फॉर्च्युनरचं आगमन झालेलं आहे आणि फॉर्च्युनर आहे आमच्या गीतकार आशुदादा शिंदे यांची. दादानी गाडी आम्हाला सॉंग साठी दिलेली आहे.
हा
मला असं वाटतंय सॉंग साठी नाही, फक्त ती गाडी दादानी मला देऊन टाकावी.
व्यवस्थित वापरांना बी गेले तर राव गाडीची कदर बिदर आहे का नाही लोकांच्या?
हो दादाकडे लय पैसा आहे.
एवढी मोठी पन्नास लाखाची वस्तू ह्यांच्या हातात दिली, ह्यांना काय आहेत का नाही? कसं काय मी काय बोलत नाही,
मी कट करतो
ऐक ऐका
मोठ्या मनाचा माणूस आहे म्हणून हे काय हे माझं काय घ्यायनाच गेलेत सिरियसली.
मी कट करून टाकतो, मी डायरेक्ट कट करून टाकतो यांचा विषय.
ऐका थांबा, मी थांबा.
बरं ऐका की
तर फॉर्च्युनर आपल्या हवेत उडवून झालेले आहे आणि आमचे डायरेक्टर साहेब म्हणतात की बाबा तुम्ही जरा जास्तच गाडी हवेत उडवली, आपल्याला जमिनीवरून जायचं आहे, आकाशामधनं नाही, तर तुम्ही हा शूट तुम्ही डबल घेऊ शकता. आता आलं आहे मला टेन्शन, आता डायरेक्ट मी स्वर्गात गाडी नेऊन सोडतो.
येतं नीट घेऊ त्यांचं कट काढायचं की नुसतं चालताना फक्त काढू.
पचास तोला पचास तोला कितना पचास तोला.
हा, या, या आधी.
तर मित्रांनो तुम्हाला सांगा फॉर्च्युनर कशी वाटते? तुम्ही जर घ्या म्हणलं तर मी घेऊ शकत नाही, I am sorry मित्रांनो, बाय बाय.
ऐका की मालक आले.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आतमध्ये काय चालू आहे गाडीमध्ये.
या चिंगम खायला.
जय हरी मित्रांनो, हे आमच्या भाऊचं लग्न झालेलं नाही. <laughs> तर मित्रांनो आता आम्ही शूट करून खूप थकलेलो आहोत. तर आमच्या नानाने आम्हाला एनर्जी ड्रिंक आणलेले आहे. नाना ड्रिंक दाखवा हातातले, इकडं इकडं इकडं. <laughs> कसा आहे एनर्जी? एनर्जी कशी आहे? बस.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये बघा कोणाची एंट्री झालेली आहे, स्वतः पायल माने.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
आहा बहुत आहा बहुत आहा.
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा.
तर मित्रांनो, आपला पाठीमागल्या ब्लॉग मधला फॅन डबल आपल्याला भेटायला वापस आला. काय झालं भाऊ?
भाऊन फोटोच पाठवला नाही तर नुसता फोटो पाठवतो म्हणला.
मग आता काय?
फोनच घेऊन जातो द्या.
अरे.
तर तुम्ही पाहू शकता पायल मॅडम कशा तोंड फुगून बसलेत.
मतलब आप इतने सुंदर कैसे हो? लाइन मार रहा है क्या? ए? ऐसे हरकत मत करो, मैं खुश हो जाती हूँ.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता पूर्णपणे तयार झालो आहेत. पायल मॅडम म्हणलेत की चला आधी मी तुला आयफोन घेऊन देते. तर चला मग आता आपण आयफोनच्या दुकानात.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो मोबाईलच्या दुकानामध्ये. तर मला आता पायल आयफोन घेऊन देत आहे.
तुझ्या शब्दापुढे काय आहे का?
पैसे कुठे?
घे, काय घ्यायचंय ते घे.
तू भी याद रखेगा.
तुम्ही घे, याद रखेगा. तुम्ही आता विचार करत असाल की पायलकडे एवढे सारे पैसे कुठून आले, तर ते रील्स करून नाही, तर मी माझी एक किडनी विकली. त्या किडनीचे मला एक भेटलेले आहेत, तर ते पण मी असं आड्यावर वाळून टाकले.
आणि ते किडनी ई नाही क्लीन आहे, मी विकायला लावलेली आहे, कारण मला आयफोन सिक्स्टीन घ्यायचा आहे.
सिक्स्टीन प्रो मॅक्स घ्यायचा होता.
पा- पायलची किडनी विकून मी आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतोय. लावा ताकद.
आता पुढच्या वेळेस लिव्हर विकणार आहोत, मग त्याच्या पुढच्या वेळेस फेफडा, मग पुन्हा हृदय.
हिला टाकतो मारून.
आणि मग पुन्हा आड्याला.
तर मित्रांनो, ह्या बाबतीत आम्हाला हे भेटलेलं आहे. तर हे आता आमचं असं जात आहे निघून आणि त्याच्या बदले आम्हाला हे भेटलेलं आहे. मग हे महत्वाचं आहे का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, मी जवळ ह्यांना सोडत नाही तवर ही मला फोटो पाठवून नाही तवर मी ह्यांना सोडत नाही. हो का, यांच्या स्कूटीच्या मध्ये मी बसून आलो. जवळ मला फोटो पाठवून नाही तवर मी त्यांचा फोन बी देत नाही. आता मला फोटो पाठवून नाही तर म्हणून मी हो का स्कूटीच्या मध्ये बसून आलो.
आता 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 मित्रांनो, ह्या माझ्या फॅन राईड मी माझ्या घराकडे घेऊन जाणार आहे, काय विषय नाही.
नाही ना, आधी माझा फोटो पाठवून मग मी जातो घरी.
ह्यानं म्हणत होता ना की जोपर्यंत ह्याची फोटो देत नाही तोपर्यंत मी ह्याला आम्ही काय म्हणजे ह्यानं आम्हाला सोडणार नाही. तर आता आम्ही ह्याला हो का जंगलात घेऊन आलो.
आता तो गेला.
आणि आता ह्याची किडनी काढून विकणार आणि आम्ही काय
आता गेला. तर नमस्कार मित्रांनो, ही जी माने मॅडम आहेत, माने मॅडम ते म्हणतात की कार त्यांना चालवायची. आता तुम्हीच मला सांगा, ह्यांच्याकडे जर मी कार चालवायला दिली तर मी घराकडे जाऊ कसा? कार बी खड्ड्यात आणि मानेबाई बी खड्ड्यात.
ये बाबूराव का स्टाईल है.
तर मित्रांनो, आम्ही आलतो इथं पाठीमागं भूत बंगल्यामध्ये शूटिंगसाठी. पण जे आम्हाला एक वॉच वॉचमॅन आलेत, त्यांनी म्हणलेत बाबांनो तुम्ही काय इथं शूट वगैरे करू नका, तुमचं काय असेल ते ह्या भूत बंगल्याच्या बाहेर बघा, नाहीतर तुम्हाला जर भूत लागलं तर भूत काढायला परत माणसं कुठली बोलवायची. दादाचा डान्स.
अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया, समझ गया,
ठीक है.
तर नमस्कार मित्रांनो, हा चेहरा बघा. इकडे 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 इकडे. बिना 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 लग्नाचा माणूस आमच्या टीम मध्ये.
तर पायल मला बोलली फक्त आशा दादासोबत डान्स करणार का, मला थोडं नाचून दाखव.
तर मित्रांनो सकाळी सात वाजता आपण सॉंगचा शूट चालू केलता. आता आता वाजले पाच साडेपाच वाजले.
तर अशा प्रकारे आम्ही लय कष्ट केले.
एवढं कष्ट करून बी आज आमचं सॉंग कंप्लीट झालेलं नाही. आणखी राहिलेलं बाकी तुम्हाला उद्या बघायला भेटन. हा सॉंगचा लास्ट टेक आहे. आता हे झालं की पॅकअप होणार आहे, नंतर एक लास्ट सोडतो मग तुम्ही बघा.
तर भावांनो आपल्या सॉंगचा शूट कंप्लीट झालेला आहे आणि सॉंगचा शूट कंप्लीट नंतर आता विषय आपल्या पेमेंटचा. तर आशा दादाने आम्हाला आमचं पेमेंट आमच्या हातामध्ये दिलेलं आहे. चला तर आपण पटकन आपले पैसे मोजून घेऊया, म्हणजे बरोबर दिलेत का का आशा दादाने त्यात पैशात काय ढापाढापी विषय केलेला आहे. तर काय विषय नाही मित्रांनो, पैसे तर मला एकदम असे व्यवस्थित वाटायला लागलेत. तरी आपलं हे सॉंगचं पूर्ण पेमेंट आहे आणि एका सॉंगचे मी एवढं पेमेंट आशा दादाकडून घेतो आणि आशा दादा मला तेवढे.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपलं शूट पूर्ण झालेलं आहे. सॉंग तर पूर्ण नाही झालं पण आता शूट कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच दररोज नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.